जिसे हम गणतंत्र दिवस के रूप में मनाते हैं। और बहुत ही शर्म की बात है कि हमारे विद्यालय में बाबा साहब की फोटो उपलब्ध नहीं है, जिनके उपलक्ष्य में ये आज मनाया जाता है। आज मैं सभी विद्या सभी विद्यालय के अधिकारियों से कहना चाहता हूँ, यहाँ पर आकर ये बताएं कि बाबा साहब की फोटो क्यों उपलब्ध नहीं है।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या आपण दोन हजार चोवीसमध्ये जगतोय. दोन हजार चोवीस म्हणजे एकविसावं शतक. आता सध्या ज्या आहे इन विज्ञानाने खूप मोठी प्रगती केलेली आहे. लोक जे आहेत चंद्रावरती जात आहे, परंतु अजूनही भारतातील लोकांची मानसिकता बदलायचं काही नाव घेत नाही. सामान्य माणसाची मानसिकता आपल्याला समजू शकते, पण एखाद्या शाळेतील शिक्षक जो आहे त्याची मानसिकता कशी असावी, त्याला सर्व विद्यार्थी समान असावेत, प्रत्येक नेत्याचा, प्रत्येक राज अ, महापुरुषाचा आदर केला पाहिजे. परंतु सध्या सोशल मीडियात एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदर व्हिडिओ एका शाळेतील आहे आणि तो व्हिडिओ सव्वीस जानेवारीचा आहे. आपण पाहू शकता की त्या शाळेमध्ये ज्या सर्वच महापुरुषांचे फोटो लावण्यात आले होते, त्यासोबत त्यांनी देवी देवतांचे देखील फोटो लावले होते, परंतु त्या स्टेजवरती त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला नव्हता. आणि हेच पाहून त्या ठिकाणी असणाऱ्या एका आंबेडकरी विद्यार्थ्याच्या मस्तकात आग गेली आणि त्याने थेट स्वतःच्या घरामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणला आणि त्या स्टेजवरती लावला. आणि त्यानंतर त्याने थेट त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुणे आणि सर्व शिक्षकांना सवाल केला, आज आपण एवढे मोठे झालो आहोत, एवढे एक चोवीसव्या एकविसाव्या शतकाच्या समोर आलो आहोत, तरी देखील आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो का स्टेजवरती लावत नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्या शाळेमध्ये का नाही आहे, असा सवाल त्याने केला. त्यावर त्या ठिकाणी असणाऱ्या शिक्षकांना ही बाब लक्षात आली आणि त्यांना कळलं की आपला जातीयतेचा भांडा जो आहे तो फुटताना दिसत आहे. त्यामुळे त्यांनी स्टेजवरती आले आणि ते म्हणाले की आपल्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, परंतु तो खराब झाला आहे म्हणून या स्टेजवरती लावला नाही. तर त्यावरती तो विद्यार्थी थांबला नाही, तर त्याने सरळ सांगितले ही तुमची जातीयवादी मानसिकता आहे. तर चला पाहूया तो विद्यार्थी नेमका काय म्हणाला आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.
आज छब्बीस जनवरी है, उन्नीस सौ पचास छब्बीस जनवरी को भारत का संविधान लागू हुआ था, जिसे हम गणतंत्र दिवस के रूप में मनाते हैं। और बहुत ही शर्म की बात है कि हमारे विद्यालय में बाबा साहब की फोटो उपलब्ध नहीं है, जिनके उपलक्ष्य में ये आज मनाया जाता है। आज मैं सभी विद्या सभी विद्यालय के अधिकारियों से कहना चाहता हूँ, यहाँ पर आकर ये बताएं कि बाबा साहब की फोटो क्यों उपलब्ध नहीं है। तो हम घर से लेके आए, जो हम घर से लेके आए स्कूल में उपलब्ध क्यों नहीं है, हमें ये जानना है। और क्यों मनाया जाता है छब्बीस जनवरी? विद्यालय के सभी अधिकारी यहाँ पर आए, उपस्थित हो और ये बताएं। मैम आओ,
बात उठा लिया तो हमारी जागत जो।
आप बताओ मैम, आप क्या नहीं आ रहे? क्यों नहीं आ रहे हो आप बताओ, क्यों नहीं आ रहे हो, क्यों नहीं आ रहे हो? तो बच्चों को भी तो पता होना चाहिए छब्बीस जनवरी क्यों मनाया जाता है। हमें बता दे मैम।